सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीसोबत महायुतीत देखील इच्छुकांची संख्या वाढताना पाहायला मिळते एक वेळ सुभाष देशमुख हेच भाजपकडून उमेदवार असतील अशी चर्चा होती पण आता या इच्छुकांची भर पडत असल्याचं चित्र आहे दोन दिवसांपूर्वी भाजपच्या माजी सभागृह नेत्यांसह सहा नगरसेवकांनी भाजपचे इच्छुक उमेदवार अॅडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा दिला होता आता भाजपचे माजी उपमहापौर व दक्षिण विधानसभा क्षेत्रातील आक्रमक चेहरा म्हणून ओळख असलेले राजेश काळे यांनी आज इच्छुक उमेदवार सोमनाथ वैद्य यांना पाठिंब्याचं पत्रच दिलं या संदर्भात अधिक माहिती राजेश काळे यांनी राजनीती न्यूज चॅनलशी बोलताना दिली आहे माजी उपमहापौर सोलापूर महानगरपालिका दोन दु, दु, हजार चोवीस विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व नगरसेवक मी स्वतः आणि आमचे सर्व कार्यकर्ते पक्ष संघटनेतले सर्व लोक आणि दक्षिणमधील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच यांचा सोमनाथ वैद्य पाठिंबा आहे आता थोड्या दिवसासाठी पंचवीस पंधराची कामं आलेली आहेत त्यासाठी सर्व सरपंच लोकसुद्धा पत्र देण्यासाठी थांबलेले आहेत त्यांचेसुद्धा सर्व पत्र मिळणाऱ्यात योग्य उमेदवार दक्षिणला मिळावा ही अपेक्षा आहे दक्षिणमध्ये ह्या उमेदवाराशिवाय पर्याय नाही आणि सद्य परिस्थितीमध्ये भाजपातला नवीन चेहऱ्याची गरज आहे आणि युवा युव कार्यकर्त्यांना बा सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना सांभाळून नेणारा आणि प्रशासकीय अनुभव असणारा लिंगायत चेहरा भारतीय जनता पार्टीसाठी हवाच आहे यासाठी आम्हाला आमच्या प्रभागातील सर्व लोकांनी ज्येष्ठ मंडळींनी आणि तिथील सोसायटीतील बऱ्याच चेअरमन लोकांनीसुद्धा आणि त्यांच्या नातेवाईकांनी आम्हाला सांगितलं की सोमनाथ वैद्य यांच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा आणि ह्या सर्वांचा आदर राखून मी आज त्यांना आमची शिफारसपत्र मी देत आहे आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा आणि ते भरघोस मता निवडून येतील याबद्दल आम्हाला शंका नाही फक्त लीड किती हा एवढाच प्रश्न आमच्यासाठी आहे जुळे सोलापूरमधून आम्ही त्यांना सर्व जास्त मताधिकी